रेशनकार्ड संदर्भात नागरिकांनी पब्लिक लॉगिनचा वापर करा. नाव वाढवणे, नाव कमी करणे, विविध समस्या सोडवण्यासाठी शासनाकडून मोफत सुविधा उपलब्ध. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहर, धुळे ग्रामीण येथील नागरिकांना रेशन कार्ड संदर्भातल्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून, ज्यात प्रामुख्याने रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे, नाव कमी करणे, ऑनलाईन करणे या सुविधांना अडचणी निर्माण होत होत्या. सदर समस्या शासनाकडून दूर करण्याचा प्रयत्न होत असून शासनाची साईट स्लो चालत असल्याचे या ठिकाणी या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. तर यापुढे चालत असल्याने या ठिकाणी नागरिकांनी, रेशन कार्ड धारकांनी आपले नाव कमी करण्यासाठी, वाढवण्यासाठी व रेशन कार्डच्या विविध समस्यांसंदर्भात ऑनलाईन करण्यासाठी अशा समस्यांसंदर्भात या ठिकाणी शासनाने दिलेल्या पब्लिक लॉग इन मध्ये जाऊन त्या लिंकवर जाऊन या ठिकाणी आपली माहिती भरावी, आपला समस्या सोडवून घ्याव्या. त्याचबरोबर शहरातील ई सेवा केंद्रांवर देखील जाऊन आपण आपली आपली समस्या या ठिकाणी सोडवू शकतात, असे आवाहन या ठिकाणी पुरवठा अधिकारी हर्षा महाजन यांनी धुळेकर नागरिकांना आवाहन केले आहे.
मी एस आय ओ धुळे, पुरवठा निरीक्षण अधिकारी हर्षा महाजन. अं, सद्यस्थितीत आपली R C M S site ही मंदगतीने चालू आहे, पण नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात पब्लिक लॉग इन आणि ई सेवामध्ये जाऊन त्यांचे कामं करावे. ऑनलाईन नाव वाढवणे, कमी करणे, दुय्यम शिधापत्रिकेची प्रिंट काढणे आणि नवीन रेशन कार्ड करणे हे पब्लिकसाठी शासनातर्फे मोफत उपलब्ध झालेले आहेत. त्याबाबत आपण कार्यालयात जी आर आणि लिंकसुद्धा लावलेली आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त पब्लिक लॉग इनचा वापर करून ऑनलाईनचे काम करून घेण्यात यावे, ही नागरिकांना विनंती आहे.